मित्रांनो, पर्यटक हे जंगलात सफारी करत असताना थांबलेल्या सफारीवर थेट चित्त्याचा कळपच चढतो आणि पुढे धडकी भरवणारा असा एक प्रसंग घडतो, तो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, जंगल सफारी करत असताना बिबट्या, वाघ, सिंहासारखे अनेक हिंस्र प्राण्यांनी पर्यटकावर हल्ला केल्याचे आपण अनेक व्हिडिओमध्ये पाहिले असेल. असाच एक जंगल सफारी करतानाचा एक व्हिडिओ प्रचंड गाजतोय आणि त्याने खळबळ उडवून दिली आहे. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय की काही लोक हे जंगल सफारीसाठी गेले असताना त्यांना एक चित्त्याचा कळप दिसतो, म्हणून ती आपली सफारी थांबवतात आणि त्या अप्रतिम दृश्याचे व्हिडिओ आणि फोटो काढण्यास सुरुवात करत असतात. त्यांना कल्पना देखील नसते की हा धोकादायक प्राणी असं काही पुढे जाऊन काही करेल. त्या सफारीमधील सर्व पर्यटक हे कॅमेरामध्ये त्या अप्रतिम दृश्य कैद करत असताना त्यातील दोन चिते सफारीमध्ये घुसतात. त्या चित्यांना सफारीत घुसताना पाहून हे सर्व पर्यटक हे घाबरतात. अशा वेळेस सफारीसोबत असलेला गार्ड हा त्यांना न हलण्याचं आवाहन करतो. तितक्यात मात्र आणखी दोन चित्ते हे जीपसमोर येऊन उभे राहतात, तर त्यातील एक चित्ता थेट त्या जीपमध्येच जाऊन बसतो. अशा प्रकारचा धडकी भरवणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड गाजतोय. मित्रांनो, सुदैवाने त्या जीपमधील चढलेल्या चित्तांनी त्या पर्यटकांच्या जीवाला मात्र काही धोका पोहोचवला नाही. ते चित्ते काही क्षणानंतर मात्र त्या जीपमधून खाली उतरतात आणि जंगलामध्ये निघून जातात. असा हा धडकी भरवणारा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि sassports या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.